नमस्कार, GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी SWAPNIL DESHPANDE तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे. आतापर्यंत आपण मेष, वृषभ, मिथुन, कर्क, सिंह, कन्या, तूळ, वृश्चिक, धनु या राशींचं राशी भविष्य बघितलेलं आहे. म्हणजे शनी हा मीन राशीमध्ये 29 मार्चला बदललेला आहे. आज तारीख 2 एप्रिल आहे आणि ऑलरेडी तो मीन राशीमध्ये आलेला आहे आणि त्याचा परिणाम आज आपण मकर राशीवर काय होणार आहे हे आपण बघायचं आहे. इन्स्टावरती जर पहिल्यांदाच तुम्ही व्हिडिओ बघत असाल आणि तुम्हाला जर या पद्धतीचे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर नक्कीच आपल्या प्रोफाईलवरती जाऊन आपल्या लिंकला सबस्क्राईब करू शकता आणि तुम्ही मागील सर्व व्हिडिओ बघू शकता. तर वळूया आपल्या विषयाकडे. दबक्या पावलाने शनी महाराज मीन गुरुच्या राशीमध्ये येत आहेत आणि मकर रास याच्यावरती त्याचा काय परिणाम होणार आहे हे आपण बघायचं आहे. सध्या अनेक विनोद साडेसातीबद्दल आपण सोशल मीडियावरती बघत आहोत. मीन राशीला राशी साडेसाती संपलेली आहे आणि मेष राशीला साडेसाती चालू झालेली आहे. याचं कारण असं आहे मित्रांनो, नवशिक्यांसाठी हे अत्यंत उपयोगी आहे. मकर रास ही आपण या ठिकाणी बघू शकतो. साडेसाती कशी ओळखायची असती? समजा शनी हा आता मीन राशीमध्ये आहे म्हणजे तो आहेच, तर त्याच्या आजूबाजूचे जे राशी आहेत, 12च्या मागील रास कुठली आहे? कुंभ रास आहे आणि 12च्या पुढील रास कुठली आहे? मेष रास आहे. तर कुंभ रास, मीन रास आणि मेष रास यांना सध्या साडेसाती चालू आहे असं समजायचं. आणि मकर राशीला साडेसाती ती नुकतीच संपलेली आहे, कारण कुंभ राशीतून शनी हा मीन राशीमध्ये आलेला आहे. आणि असे अनेक आनंदाचे व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहेत की मकर रास यातून सुटली आणि मेष रास यामध्ये अडकली. माझं म्हणणं असं आहे की मकर रास ही मुळातच शनीची रास आहे आणि शनी स्वतःची रास असल्यामुळे तितकासा त्रास हा मकर राशीला साडेसातीमध्ये देत नाही. याचं कारण मी सांगतो, कारण जे गुण शनीला आवडत नाहीत ते गुण मकर राशीमध्ये सुद्धा असत नाहीत. त्यामुळे मकर रास ही शनीची स्वतःची रास असल्यामुळे तितकासा त्रास मकर राशीला होत नाही. मी तर असं म्हणेन की 50%, कारण मकर राशीचं असंच जन्माला आलेले असतात की पहिल्यापासूनच सगळ्या गोष्टी उशिरा होतात, कमनशिबी असतात. मकर राशीचा आपल्याला माहिती आहे की चिन्ह मगर आहे, म्हणजे मगर ही आपण जर झूमध्ये गेलो तर ती एका ठिकाणी निश्चित पडून असते, परंतु त्या ठिकाणी कोण गर्दी करत नाही. परंतु जिथे माकड असतात अशा ठिकाणी, म्हणजे जिथं उड्या मारल्या जातात अशा ठिकाणी गर्दी मुलांची जास्त होते. ज्या ठिकाणी मगर आहे त्या ठिकाणी मात्र ते अप्रिय असे असतात. याचं कारण आहे की मकर रास ही कशी व्यवहार्य आहे, सहनशक्ती असणारी अशी ही मकर रास आहे, त्यामुळे त्यांना जास्त सहन करावा लागतो. देव सुद्धा असा असतो की जो सहन करतो त्यांनाच ती ताकद देतो. अशा पद्धतीचं ही मकर रास आहे. तर थोडासा आपण दिलासा म्हणू शकतो की मकर राशीला साडेसाती संपलेली या ठिकाणी आहे, नाहीतर ती मकर राशीला आयुष्यभराची साडेसाती आहे असं म्हणायला सुद्धा हरकत नाही. परंतु सध्या जी डबल साडेसाती होती ती सध्या त्यांची संपलेली आहे असं म्हणायला आपण हरकत नाही. आणि काही चांगले दिवस मकर राशीला सुद्धा येतील असं म्हणायला या ठिकाणी भरपूर जागा या ठिकाणी उरते. आता मकर राशीला हा शनी कितवा येतो हे आपण बघायचं आहे. मकर रास जर पहिली धरली तर तिसऱ्या स्थानामध्ये शनी हा येतो. आपल्याला माहिती आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या कुंडलीमध्ये सुद्धा तिसऱ्या स्थानामध्ये शनी होता आणि असा मकर राशीचा राशीस्वामी तिसऱ्या स्थानामध्ये येत आहे. त्यामुळे लेखनाच्या बाबतीमध्ये, प्रसिद्धीच्या बाबतीमध्ये तुम्हाला नक्कीच चांगल्या पद्धतीचं यश तुम्हाला या ठिकाणी मिळू शकतं. त्यानंतर या शनीची दृष्टी तिसऱ्या स्थानावर पडते, म्हणजे मकर राशीपासून पाचव्या स्थानावरती याची दृष्टी पडते. याचा अर्थ असा आहे की संतती ज्यांना इच्छा आहे होण्याची त्यांना थोडासा उशीर लागू शकतो. त्यानंतर ज्यांचं प्रेम प्रकरण आहे, ज्यांची प्रेमविवाह इच्छुक आहेत त्यांना थोडासा त्रास किंवा उशीर होण्याची या ठिकाणी अपेक्षा आहे. त्यानंतर या शनीची दृष्टी कन्या राशीवरती पडते आणि मकर राशीपासून नवव्या स्थानावरती शनीची या ठिकाणी दृष्टी पडत आहे. आणि नवव्या स्थानावरती शनी दृष्टी पडली म्हणजे आध्यात्मिक दृष्टिकोनातून मकर राशीला येणारे 2.5 वर्ष हे चांगल्या पद्धतीनं जाणार आहे. तुम्ही लांबचे प्रवास करू शकता. त्यानंतर देवधर्म चांगल्या पद्धतीनं करू शकता. फॉरेनमध्ये जाऊन तुम्ही प्रवासाचे सुद्धा योग या ठिकाणी आहेत. त्यानंतर 10व्या स्थानावरती दृष्टी शनीची पडते, म्हणजे मकर राशीला 12व्या स्थानामध्ये हा धनु येतो, दृष्टी येते म्हणजे 12व्या स्थानामध्ये. अचानक खर्च तुम्हाला या ठिकाणी पेलावे लागतील. त्यानंतर नियमात राहिल्यावरती तुम्हाला काय अडचण येणार नाही, परंतु काही 2 नंबर वगैरे जर करायला गेला तर तुम्हाला या ठिकाणी दंड बसणे असे या ठिकाणी म्हणू शकतो. त्यामुळे नियमात राहायचं आहे. मकर राशीच्या लोकांनी कोणतंही अतिधाडस करायचं नाही आहे, नाहीतर 12व्या स्थानातली दृष्टी असलेला शनी हा तुम्हाला नक्की अनिष्ट फळ दिल्याशिवाय राहणार नाही. पुढच्या भागामध्ये आपण करणार आहोत कुंभ राशीला 2.5 वर्ष येणारे कसे जाणार आहेत. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब सुद्धा या लोकांना करायला विसरू नका, कारण शेअर करा ज्यांची रास मकर रास आहे, मग तुमचे मित्र असतील, मैत्रिणी असतील, शेजारी असतील, नक्की त्यांना शेअर करा. आणि तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला नक्की या नंबरवरती, व्हॉट्सअपवरती नंबरवरती तुम्ही आम्हाला जन्मवेळ, जन्मतारीख लिहून पाठवायची आहे. आणि तुमचे काही प्रश्न असतील तर आम्ही तुम्हाला नक्कीच त्यामध्ये अगदी माफक दरामध्ये मार्गदर्शन करू. नमस्कार.